या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असं बघायला मिळतं की जेव्हा आता हा राकेश जो आहे तो ईश्वरीला घेऊन इकडे बाहेर बाजारामध्ये आलेला असतो, तेव्हा अर्णवला ह्या पाटील या व्यक्तीने लोकेशनवरती बोलावून सर्व काही राकेशचं सत्य सांगितलेलं असतं आणि तुमचा जो काही राकेश आहे, तुमच्या अंजलीचा जो काही नवरा आहे राकेश, तो वकील नाहीच आहे असं जेव्हा पाटील ह्या आपल्या अर्णवला सांगतात तेव्हा अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता हा अर्णव जो आहे तो इकडे समोर तिथे असतो तेव्हा आता राकेश या ईश्वरीला घेऊन तिथे देवीच्या मंदिरासमोर आलेला दिसतो आणि तेव्हा ही ईश्वरी जी आहे ती राकेशला राकेश राकेश असा आवाज देत असते आणि अर्णव आता हळूच बघत असतो की नेमकं राकेश कोण आहे. तर मित्रांनो, हा राकेश जो आहे ना आपल्या अंजली ताईचाच नवरा असल्याचा राकेश हे सत्य जे अर्णव समोर आलेलं असतं तेव्हा आता मित्रांनो अर्णव या राकेशची खूप धुलाई करणार आहे आणि या अंजलीसमोर सुद्धा राकेशचा लवकरच खरा चेहरा येणार आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.